नमस्कार मित्रांनो, खूप दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही. व्हिडिओ टाकला नाही कारण मला वेळच भेटत नव्हता. व्हिडिओ एडिट करा, हे करा, ते करा. आज मी नवीन वर्कआउट घेऊन येत आहे. नवीन वर्कआउट मी तुम्हाला हे मागं वर्कआउट सांगितलं आहेच, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या लक्षात आहे का नाही कोणास ठाऊक. या वर्कआउटनं स्टॅमिना खूप इन्क्रीज होतो. तर बघूया, ह्या वर्कआउट घेतो मी मुलांचा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं वर्कआउट जर केला तर तुमचासुद्धा स्टॅमिना इन्क्रीज होईल. तर बघूया काय आपण वर्कआउट कसा करतोय. ए मागली दोघं जण आहेत का नाही? मागली दोघं जण. हा, त्यांनी शिट्टी मारली की पुढं पळत जायचं स्पीडनं. एकानं पड्याला जायचं, एकानं आड्याला जायचं. ओके, मागली दोघं जण. जोरात जोरात चल. पोचला का? पोचला की पळाला की? जोरात पळायचं, जोरात. असं जर रनिंग केलं तर खूप स्टॅमिना डेव्हलप होतो. मुलांना झिरो स्पीडनं पळायला लावायचं. पोरं झिरो स्पीडनं पळाली की आपण किती पळतोय, किती काय करतोय हे लक्षात येत नाही. आणि म्हणजे आपलं मन असतं ते आपलं मन ह्याच्यावर डायव्हर्ट असतं की आपला नंबर कधी येतोय, आपल्या मागं कोण आहे का, पुढं पोरगं पोचलंय का, ह्याच्यावर लक्ष केंद्रित असतं. आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित असल्यामुळं दम लागायचं म्हणजे दम लागतच नाही, असा प्रॉब्लेम होतो. तर हा वर्कआउट तुम्हीसुद्धा करा. या वर्कआउटचा तुम्हाला खूप फायदा होईल, तुम्हाला सुद्धा भारी वाटेल. ए सरळ चला पुढं, सरळ तिकडे चला. हा चला लवकर पटकन. किती पण अंतर जर गेलं तर या वर्कआउटनं कळत नाही. काय समजा. चल मागला कोण आहे? झिरो स्पीड ठेवा, झिरो स्पीड. स्पीड पाहिजे, स्पीड. ती पोरं काय एवढी फास्ट पळणं झाली ते, पण तरी पण एकदम स्पीड पाहिजे, एकदम स्पीडमध्ये पळायचं मागणं एकदम. हा वर्कआउट जे फुटबॉलला स्लो फास्ट पळायला लागतं त्याच्यासाठी केला जातो. या वर्कआउटचा वापर फुटबॉलसाठीच जास्त प्रमाणात होतो.
पण आपल्याला 1600 मीटरसाठी स्टॅमिना डेव्हलप करण्यासाठी हा जर वर्कआउट केला, म्हणजे असं जर रनिंग केलं स्लो फास्ट तर भारी होईल. तुम्ही सुद्धा असा करून बघा, स्टॅमिना इन्क्रीज होतोय का, आणि कमेंट करून मला नक्की सांगा की माझा स्टॅमिना इन्क्रीज झाला नाही झाला, ते मला आवडलं नाही आवडलं. असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही आपल्या नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि व्हॉट्सअपला, फेसबुकला शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो चला तर मग थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्पीड पाहिजे, स्पीड. स्पीड आहे का? पुढं फिनिश करताना पण स्पीड न झालं पाहिजे. पुढं फिनिश करताना स्पीड न झालं पाहिजे. पाक जोरात पळ. हा चल फास्ट. जेव्हा आल्यागत पळताय एकदम वेगात हे करायचं. चल.